हाय हॅलो नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सो आज आहे गुरुवार आणि आम्ही सगळेजण तयार आहोत. ये पटकन ये. हां इकडे बघ, इकडे बघ. आणि आम्ही कुठे चाललो आहे सांग? गजानन महाराजांना. सो चला तुम्ही पण.
आणि शंभू नाही, शंभू धरून पाहतो.
किती जण आहे? किती जण आहे? काउंट करा,
वन टू
वन टू मोज.
काउंट कर. सिक्स कसे काय? फाईव्ह आहे आपण. नीट काउंट करायचं. चला सगळेजण बसलेलो आहोत. चलायचं आपा.
चलो गजानन महाराज की.
जय शंभू तू मान.
चला तो म्हणा गजानन महाराज की जय, की जय.
हा आनंद मेळा आहे पण एकही जण नाहीये.
आठ वाजले आहे पण अजूनही काही पाळणं आलं.
पाहून घ्या, चपल्यानंतर काढू आपण.
का बरं असं होतंय?
मंदिरात आलोय, गर्दी आहे बघा. अजून सध्या तरी वेळ आहे आपल्याला. रांगेमध्येच उभं राहायचंय. अरे बापे शंभू बावन्नी चालू आहे बघ. अरे कुठे गॅप झाले दोघ जण. वेळ अजून. हा कुठे गेले ते?
पप्पा चला.
चला चला चल. हो मंदिरात आलेलो आहोत आम्ही. चला चला पुढे. हा
किती आबू आहे? वन टू वन आणि टू.
थ्री कुठे? वन टूच आहे. थ्री बाहेर होता. बाहेर बाहेर आता पळाला ना, आपण पाहिला. थांब तू मागे हो मग. काय काय शंभू हा इकडे थांब. चला आणि गंध लावायला का बरं नाही म्हणालास?
आमचं छान दर्शन झालं गजानन महाराजांचं आणि आता आम्ही चाललोय सगळे घरी. चला.
आम्ही घरी आलेलो आहोत आणि आमचा हिरो बघा गॉगल लावतो हिरो. अहो
हा, लाव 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 लाव, नीट लाव, नीट लाव.
त्याच्या हाताने लावू दे.
बस, लाव, नीट लाव.
आ
कानाच्या वर लावायचं, असं असं इथं कानाच्या वर, हा, असं सोडून दे.
त्याच्या हाताने लावू दे.
हा, बस बस.
वा मस्त. नाही ती एक दांडी खाली झाली.
हा बस, हा लागलं लागलं हा, लागलं लागलं. सोड सोड, हात सोड, लागलं, सोड सोड ना.
हा, बघा.
वाव, हीरो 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 दिखता रे भैया तू तो. वाव, मस्त. हं. ते तू काय करतो इथे? कानाच्या वर ठेवायची असते दांडी. मला नाही होणार तुझा, मला होणार नाही. तू छोटा बेबी आहे ना. अरे माझ्या डोळे, हे बाप्पा.
ओहो,
ओ हो, मस्त. ढँटडा. हं? काय कांकू इकडे कांकू. आता हा गॉगल काढ, काढतोस ना? हा, अरे बापरे, कसं दिसतोय. चला सरका, चला. हा, आपण लावून दे.
लागलं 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 लागलं.
वाव वाव, चष्मे पे चष्मा. सो मला केव्हाच ना, हा मी झोपली होती तर चाललं चा, सारखं चाललं होतं, आम्ही चाललं जाऊ घरातून, आम्ही चाललं जाऊ घरातून, तू राहा घरी, तू राहा घरी.
तिला सांगावं लागतं, सतत सांगावं लागतं, तेव्हा ती तयार होते.
मी मी उठून तयारी करून खाऊन पिऊन तयार आहे, माहिती का? आणि स्वतः बघूया.
आता मला वेळ लागतो.
हो हो, वेळ लागतो. मला वेळ- मी मला इतकं बापरे, मला सव्वा पाच वाजेपासून चाललंय माझ्या मागे, आम्ही चाललं जाऊ, आम्ही चाललं जाऊ. चल चला, असं द्या, आम्ही तयार आहोत सगळेजण आणि आम्ही आता चाललेलो आहोत अं, मनोज कुमारवरचे जे गाणे आहेत पिक्चरचे, तिथे छान ऑर्केस्ट्रा सारखं आहे गाणे ऐकायला. सो चलो.
आम्ही नाही येत, नाही येत आहे,
हा.
नाही येत आहे मम्मी पण. तो तिकडून येईल.
कुठे जातो काय तो तिकडे त्याला वाटतं काय. काच खाली कर, काच, काच खाली कर, काच, काच.
हो बापरे. आहे बा,
शंभू, काच खाली कर, काच.
तो दार उघडतोय.
काच खाली कर, खाली. लॉक असेल. आपण गाडीचं काच खाली करू दे बरं त्याला. खाली कर काच खाली, त्याला खाली नाही करतायत.
वर नाही ओढायचं, दाब दाब त्याला.
कर खाली, दाब तिथे, दाब जरा.
<laughs>
आम्ही नाही येत आहे.
बाय.
काय लागलं तिला काला?
बाय बाय बाय.
खायचं असेल.
नाही,
बाय.
बाय आई, बाय
बाय.
बाय.
<laughs> सरक सरक सरक. <laughs> तू ते बसू, तू ते शंभू, मी तू ते बसू, तू ते इथे बसू. सरक मग.
विचारून घ्यायचं होता आधी त्यांच्याकडे.
है प्रीत जहाँ की रीत सदा, है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ.
भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। है प्रीत।
घरी आलोय, मस्त जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही सगळेच्या सगळे बघायला निघालेलो आहोत फिरायला. पायी फिरायला निघालोय. घरी आलेलो आहोत, छान डीजे वगैरे ऐकला, थोड्या वेळ थांबलो वगैरे आणि आता घरी आलेलो आहेत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.